रामचंद्र की जय! पवन हनुमान की जय! अरे बोल बजरंग बली की जय! अरे बोल बजरंग बली की जय! हर हर
नामदार शंभूराजे देसाई, मंत्री पर्यटन, खाणी कर्म, माजी सैनिक कल्याण, महाराष्ट्र राज्य यांचे शिर्डी शहरात आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रसंगी राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागरभैया बेग व कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार केलाय. या सत्कारानंतर मंत्री शंभूराज देसाई यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. यावेळी आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठलराव लंघे आदी उपस्थित होते. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.